शहापूर पोलिसांची उत्तम कामगिरी, 4,62,000चे 27 हरवलेले मोबाईल मूळ मालकांच्या ताब्यात. शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांचे हरवलेले मोबाईल शोधून त्यांना परत मिळवून देण्यात शहापूर पोलिसांना मोठे यश आले आहे. शहापूर पोलिसांनी तपास करून अंदाजे 4,62,000 रुपये किमतीचे एकूण 27 मोबाईल हँडसेट शोधून काढत मूळ मालकांच्या ताब्यात दिली. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत नागरिकांचे वापरातील मोबाईल गहाळ झाल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या पार्श्वभूमीवर योगेशकुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक, कोल्हापूर यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गहाळ व चोरीचे मोबाईल शोधण्यासाठी आदेश दिले होते. या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव, गडहिंग्लज विभाग गडहिंग्लज, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे, इचलकरंजी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक, शहापूर पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावळे व पोलीस कॉन्स्टेबल अभिजित तेलंग यांच्या पथकाची निर्मिती करण्यात आली. मागील एक महिन्यात सायबर पोलीस ठाण्यातील पोलीस हेड कॉन्स्टेबल अमर वासिदेव यांच्या मदतीने महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात तांत्रिक तपास करून सदर मोबाईल संच शोधण्यात पथकाला यश आले. आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी शहापूर पोलीस ठाण्यात आयोजित कार्यक्रमात मिळून आलेले मोबाईल संच आणि संबंधित कागदपत्रांची खातरजमा करून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते नागरिकांना त्यांचे मोबाईल संच परत करण्यात आले. हरवलेला मोबाईल पुन्हा मिळाल्याने अनेक नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद दिसून आला. सदर कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी शहापूर पोलीस पथकाचे अभिनंदन केले असून भविष्यातही अशाच प्रकारे हरवलेले मोबाईल शोधून नागरिकांना परत मिळवून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मोबाईल गहाळ झाल्यास त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात गहाळ नोंद करावी आणि CEIR पोर्टलवर माहिती भरावी, जेणेकरून मोबाईल शोधण्यास मदत होईल. अशा ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.